नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अकरावी प्रवेश प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ऑनलाईन प्रक्रिया होण्यासाठी आपल्याला आपल्या शाळेची माहिती ऑनलाईन पद्धतीनं भरून ठेवणं गरजेचं आहे. त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी जी एक लिंक दिसत आहे, या लिंकच्या मदतीनं या लिंकला आपण टच केलं असता वेब पेज त्या ठिकाणी ओपन होतील आणि त्या वेब पेजवर आपल्याला आपल्या शाळेची माहिती भरायची आहे. त्यातल्या कोणत्या टॅबवर आपल्याला कुठली माहिती भरायची याची सविस्तर माहिती आपण बघूयात. चला मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ज्यावेळेस आपण या लिंकला या ठिकाणी टच करतो, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ज्यावेळेस आपण या लिंकला टच करतो त्यावेळेस या पद्धतीने एक वेब पेज आपणासमोर ओपन होतं आणि हे आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं standard eleventh centralise online admission process दोन हजार पंचवीस सव्वीसचं पोर्टल. या पोर्टलवर बघत असताना आपल्याला या समोर तीन टॅब दिसत आहेत, admission schedule, brochure and manuals, rules and circulars. तर या टॅबवर आपल्याला सद्यस्थितीत कोणत्या प्रकारचं काम नाही. आपल्याला काम आहे मित्रांनो लॉगिन या टॅबचं. ही बघा, इथे वर निळ्या याच्यात एक लॉगिनची टॅब दिसत आहे. या टॅबवर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. या टॅबला ज्या पद्धतीने तुम्ही क्लिक करता त्यानंतर या पद्धतीने एक इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. बघा, डाव्या बाजूला दिसतंय डॅशबोर्ड, या ठिकाणी तुम्हाला दिसतोय तो डॅशबोर्ड दिसतो या ठिकाणी आणि दुसरं दिसतंय कॉलेज इन्फॉर्मेशन, या दोन टॅब. तर आपल्याला या कॉलेज इन्फॉर्मेशन या टॅबवर या ठिकाणी काम करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कॉलेज इन्फॉर्मेशन या टॅबला क्लिक करता त्यावेळेस त्या ठिकाणी कॉलेज डिटेल्स ही टॅब आपल्याला पहिले भरावी लागते. मग कॉलेज डिटेल्स या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा तुमच्या स्क्रीनवर तुमचा या ठिकाणी युडायस नंबर आपोआप आलेला असतो आणि या ठिकाणी ज्युनियर कॉलेजचं नाव सुद्धा आलेलं असतं. मग आपल्याला या ठिकाणी काय भरायचं आहे तर संस्था मॅनेजमेंट नेम म्हणजे संस्थेचं नाव, त्यानंतर संस्था मॅनेज संस्थेचा जो सरळचा जो कोड आहे तो कोड आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. तदनंतर जर संस्थेचं काही पॉप्युलर नाव असलं आपल्या कॉलेजचं तर ते तुम्ही या ठिकाणी भरायचं आहे. टाईप ऑफ मॅनेजमेंट, बघा आता या ठिकाणी एक छोटा ॲरो दिलेला आहे, या ॲरोवर क्लिक करा, त्यातला ऑप्शन योग्य जे आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तसंच इयर ऑफ फाउंडेशन या या ठिकाणी सुद्धा ही छोटी टिकली म्हणा किंवा टॅब म्हणा, याला क्लिक करून तुम्हाला त्यातला पर्याय निवडायचा आहे. कॉलेजची वेबसाईट जर असली आपली तर कॉलेजची वेबसाईटचा ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, डब्ल्यू डब्ल्यू डॉट जो काय असेल तो. त्यानंतर स्पेशल आयडेंटिफ Identity of college if any. जर काही स्पेशल आयडेंटिटी जर असेल आपल्या कॉलेजची तर ती तुम्ही इथे मॅन्युअली तुम्हाला भरावं लागणार आहे. कुठल्याही प्रकारचा पर्याय उपलब्ध या ठिकाणी नाही, ती मॅन्युअली भरावं लागणार आहे. आता महत्त्वाचा आहे H S C index number. आपला जो बोर्डाचा नंबर दिलेला असतो तो एच एस सीचा इंडेक्स नंबर या ठिकाणी भरावा लागतो. पुन्हा कॉलेज टाईपमध्ये या ठिकाणी छोटी टॅब दिली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि त्यातला योग्य तो पर्याय निवडू शकता. सोबतच कॉलेज कॅटेगरीसाठी सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पुढील टॅब येते ती is minority college. आपलं अल्पसंख्याक कॉलेज आहे का? असलं तर यस म्हणा, नाहीतर नो तर या ठिकाणी ऑलरेडी ॲक्टिव्ह आहेत. पण ज्यावेळेस आपण मायनॉरिटीला यस म्हणू त्यावेळेस मायनॉरिटी टाईप वगैरे या खालच्या टॅबची उत्तर आपल्याला या ठिकाणी भरावं लागणार आहे. आणखी महत्त्वाचा आहे तो ऑफिस स्टार्ट टाइम, म्हणजे शाळा कॉलेज किती वाजता सुरू होणार आणि कॉलेज कितीला संपणार याचं सुद्धा मेन्शन या ठिकाणी आपल्याला करावं लागतं. हे होते कॉलेज डिटेल्स. त्यानंतरची येणारी टॅब आहे आपली ॲड्रेस डिटेल्स, म्हणजे आपल्या कॉलेजच्या ॲड्रेस डिटेलची माहिती आपल्याला या टॅबमध्ये भरावं लागणार आहे. म्हणजे आपल्या कॉलेजचा ॲड्रेस, ज्यामध्ये कॉलेजचं नाव येईल, गाव येईल, तालुका येईल, त्यानंतर एस टी डी कोड आपल्याला द्यायचा आहे, कॉन्टॅक्ट नंबर हा लँडलाईनचा द्यायचा आहे, त्यानंतर रिजन, तुमचं रिजन या ठिकाणी ॲटो आलेलं असेल, आपला जिल्हा आपण सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे, गावातला वार्ड आहे तो सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर झोन आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, pin code, email I D, mobile number, त्यानंतर alternate mobile number, nearest landmark वगैरे गोष्टी भर भरायच्या आहे. आता अल्टरनेट मोबाईल नंबर कोणाचा टाकायचा? या ठिकाणी आपल्या शाळेत जर दोन लिपिक असतील तर लिपिकाचा सुद्धा टाकू शकता किंवा शिक्षकाचा सुद्धा आपण या ठिकाणी भरू शकतो. त्यानंतर एक आणखी मुद्दा या ठिकाणी आहे नियरेस्ट रेल्वे स्टेशन. आता नियरेस्ट म्हणजे तुमच्या गावापासून जे जवळचं रेल्वे स्टेशन असणार ते सत्तर किलोमीटरवर असो, शंभर किलोमीटर असो किंवा दहा किलोमीटर असो, त्या रेल्वे स्टेशनचं नाव आपल्याला भरायचं या ठिकाणी आणि त्याचं अंतर किती आहे या खालच्या टॅबमध्ये नियरेस्ट रेल्वे स्टेशन डिस्टन्स या ठिकाणी आपल्याला ते अंतर टाकायचं आहे. प्रत्येक टॅब नंतर या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट बटन येतं मित्रांनो. या सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर आपण क्लिक करू शकता आणि जर मागील पानावर जायचं असलं त्यावेळेस तुम्ही प्रिव्हियस या टॅबचा या ठिकाणी वापर करू शकता. हे होते ॲड्रेस डिटेल्स. आता पुढील टॅब येणार आहे त्यामध्ये कॉन्टॅक्ट्स पर्सन डिटेल्स, म्हणजे आता संपर्कासाठी जे व्यक्ती असणार आहेत त्या व्यक्तींचे नंबर आपल्याला या टॅबवर भरायला लागणार आहे. त्यामध्ये बहुतांश करून आपल्याला प्राचार्य, लिपिक, शिक्षक आणि प्रवेश प्रक्रिया सांभाळणारी दुसरी व्यक्ती, म्हणजे प्राचार्य आहेत त्यांचा ईमेल I D, त्यांचा मोबाईल नंबर, लिपिक त्यांचा ईमेल I D, त्यांचा मोबाईल नंबर, शिक्षकाचा मोबाईल नंबर आणि इतर जसं ए एच एम पद असतं, उपप्राचार्याचं पद असतं, त्यावेळेस त्यांचं सुद्धा माहिती आपल्याला या कॉन्टॅक्ट्स पर्सन अँड डिटेल्समध्ये आपल्याला भरायला लागणार आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही कागदावर तयार ठेवला तर भरताना तुम्हाला अडचणी येणार नाहीत. त्यानंतरची टॅब असणार आहे हॉस्टेल फॅसिलिटीज डिटेल्स. आता हॉस्टेल तुमच्या ज्युनियरला जर हॉस्टेल अटॅच असेल त्यावेळेस तुम्हाला ही टॅब या ठिकाणी भरावं लागेल, हॉस्टेलची माहिती भरावं लागणार आहे. आणि मग त्यानंतर आहे प्रोसिजर फॉर ॲडमिशन. या टॅबमध्ये सद्यस्थितीत कुठलाही डेटा यामध्ये उपलब्ध नाही, त्यामुळे आता पुढील टॅबकडे आपण बघूयात. त्यानंतर येते मित्रांनो ती स्ट्रीम डिटेल्स. आता ही अतिशय महत्त्वाची टॅब आहे. आता या स्ट्रीम डिटेल्समध्ये जर पाहायला गेलं आपण तर बघता बघा तर आपल्या शाळेमध्ये, आपल्या ज्युनियर कॉलेजमध्ये कला शाखा, विज्ञान शाखा व वाणिज्य शाखा यापैकी जी शाखा असेल किंवा तीनही शाखा असतील किंवा दोन शाखा असतील तर त्या शाखेची माहिती आपल्याला या स्ट्रीम डिटेलमध्ये भरावं लागणार आहे. म्हणजे त्याचं स्थापना वर्ष, त्याचं मीडियम वगैरे सारखे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातील, ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आपल्याला भरायचे आहेत. सोबतच या ठिकाणी विचारलेलं आहे बँक डिटेल्स. या ठिकाणी तुम्ही आपल्या प्राचार्य प्राचार्यांच्या नावाचा जो बँक खातं आहे आपल्या कॉलेजचं, त्या कॉलेजचा नंबर देऊ शकता, टर्म फीच्या खात्याचाही देऊ शकता किंवा नॉन सॅलरीच्या अकाउंटचा सुद्धा देऊ शकता. ते बँक डिटेल्स आपल्याला पुढे अपलोड सुद्धा करावं लागणार आहेत. या गोष्टी होत्या मित्रांनो फिडिंगच्या. आता फिडिंग नंतर जी महत्त्वाची टॅब या ठिकाणी येत आहे त्या त्या ठिकाणी तर ती येत आहे अपलोड डॉक्युमेंट्स. आता ही माहिती भरल्यानंतर आपल्याला काही काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड सुद्धा करायचे आहेत. या अपलोड डॉक्युमेंट्समध्ये जर आपण पाहिलं तर एक नंबरला येतं last year college registration verified copy or self declaration. बघा, मागील वर्षी जर आपलं रजिस्ट्रेशन ज्याला आपण मान्यता वर्धित म्हणतो त्या मान्यता वर्धितची कॉपी आपल्याला पी डी एफ स्वरूपात या ठिकाणी अपलोड करायची आहे. म्हणजे तुम्ही आधी पी डी एफ तयार करा आणि एक काळजी घ्या की त्या ठिकाणी ती पी डी एफ तुम्ही कॉम्प्रेस केली पाहिजे. कॉम्प्रेस केलेली पी डी एफ अपलोड त्या ठिकाणी होती, म्हणजे तिची साईज थोडी कमी या ठिकाणी होते. मुद्दा क्रमांक दोनचा जर विचार केला तर त्या ठिकाणी आपल्याला government first permission recognition letter म्हणजे प्रथम खाते मान्यतेची पी डी एफ या ठिकाणी आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर ॲडिशनल स्ट्रीम. बघा, ॲडिशनल स्ट्रीम म्हणजे एखादी ब्रँच आपण आर्टनं सुरुवात केली, नंतर सायन्स आलं, तर ती सायन्सची स्ट्रीम जी झाली ती झाली ॲडिशनल. तर त्यावेळेस त्याचे सुद्धा ॲडिशनल स्ट्रीमचे सुद्धा या ठिकाणी जे परवानगी लेटर आहे, परवानगी पत्र आहे, ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. नेम चेंज, चौथा मुद्दा जर पाहायला गेलं तर name change, migration, transfer or management letters if any. जर संस्थेचं नाव बदललं असेल, दुसऱ्या गावाला संस्था ट्रान्सफर होऊन गेली असेल, तर या पद्धतीचा जो डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहे तो डॉक्युमेंट सुद्धा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि हे बघा, आपण जे बँक डिटेल्स मागे भरले होते या या मुद्द्यामध्ये इथे, तर जे बँक डिटेल्स भरले त्या बँकेचा कॅन्सल चेक, जर चेक आपल्याकडे उपलब्ध नसेल तर बँक पासबुकाच्या पहिल्या पानाची त्या ठिकाणी पी डी एफ तयार करायची आणि ती पी डी एफ या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे. या पद्धतीनं हे रजिस्ट्रेशन आपल्याला पंधरा तारखेच्या आत म्हणजे पंधरा मेच्या आत आपल्याला करायला लागणार आहे.
हे रजिस्ट्रेशन केल्यानंतरच पुढची प्रोसिजर प्रवेश प्रक्रियेची या ठिकाणी सुरू सुरू होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा. यापुढील प्रत्येक अपडेट मी माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर देणारच आहे. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.